त्यात तुझा फोन आला 4 दिवसाआधी. माझ्या लेकराने मला विचारलं, बाबा काय झालं, तुमचा चेहरा का उतरला? मी सांगितलं, माझा मित्र खूप मोठा झाला मुंबईत, एवढं मोठं साम्राज्य, त्याने एक पार्टी ठेवली, गेट टुगेदर ठेवलं, आम्हाला सगळ्यांना बोलवलेलं आहे आणि सगळ्यांना मेसेज, मलाही त्याने एवढं गरीब असून मेसेज केला, मलाही बरं वाटलं. माझं लेकरून मग अडचण काय, तुम्ही जा ना. म्हणले नाही बेटा, तुला एकट्याला सोडून घरात नाही जाऊ शकत. त्याने सांगितलं, बाबा 6 वर्षापासून तुम्ही माझी सेवा करतायत, माझा ऐका, माझ्यामुळे तुम्हाला कुठे फिरता येत नाही, जाता येत नाही, माझ्यामुळे तुमचं आयुष्य थांबल्यासारखं झालं, माझं ऐका बाबा, जा, तुमचे मित्र भेटतील, तुम्हाला थोडं बरं वाटेल, या थोड्या दुःखातून तुम्ही सावराल. मी त्याला सांगितलं, नाही रे बेटा, मी तुला एकट्याला नाही सोडून जाऊ शकत. त्याने सांगितलं, बाबा तुम्हाला माझी शपथ आहे, जा. माझा नाईलाज झाला रे, माझ्या लेकराला शपथ टाकली, मी तयारी केली, उधार उसनवारी केली, भाड्याला पैसे घेतले. माझा एक मित्रही बाजूला राहतो, त्याचे कपडे घेतलेत उसने वापरायला. दरवाजापर्यंत गेलो आणि माझ्या लेकरानं मला हाक मारली, पप्पा. मी त्याच्याजवळ आलो, काय बेटा? म्हणले, पप्पा तुम्ही तुमच्या मित्राच्या घरी जाल, पार्टी असेल, खायला भरपूर पदार्थ असतील, मिठाई पण असेल वेगवेगळी. म्हणले हो बाळा. तर माझ्या लेकरानं मला सांगितलं होतं, बाबा खूप दिवस झाले मिठाई खायची इच्छा आहे, पण तुमची परिस्थिती इतकी नाजूक आहे, मला असं वाटलं नाही तुम्हाला सांगावं. माझ्या औषध पाण्यामुळे, माझ्या दवाखान्यामुळे तुमची परिस्थिती हालाकीची आहे. इच्छा होती मागावं, पण मागितलं जात नव्हतं. बाबा माझी एक इच्छा आहे, तिथे जर मिठाई असली तर एक मिठाईचा तुकडा घेऊन याल का? मित्रा, त्या पार्टीमध्ये मी आलो, वेगवेगळ्या मिठाया होत्या तुझ्या घरामध्ये, खाण्यापिण्याची रेलचेल होती. मी सगळ्यांची नजर चुकवून एक मिठाईचा तुकडा उचलला माझ्या लेकरासाठी खिशात ठेवला होता. तितक्यात तुझी अंगठी हरवल्याची बोंब उठले. सगळे म्हणायचे झडती घ्या, मी तुझी अंगठी नव्हती रे चोरली, पण माझ्या लेकरासाठी मिठाईचा एक तुकडा मी चोरून खिशात ठेवला होता. जर झडती घेतली असती तर त्याच्यात ती मिठाई बाहेर पडली असती आणि माझ्या गरिबीचे वाभाडे निघले असते. बाप लेकरासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो. फरक फक्त इतका आहे, आईचं प्रेम दिसून येतं, आईचं रडणं दिसून येतं, बापाचं प्रेम नाही हो दिसत. त्याचा स्वाभिमान, त्याचा मान, त्याचा सन्मान बाप सगळं लेकरासाठी बाजूला ठेवतो. जो बाप तुमच्या माझ्यासाठी एवढ्या खस्ता खातो, बाप गेलं की एक पोकळी तयार होते. माझे वडील जाऊन झाले 2 वर्ष, दोन नाही अजून 1.75 झालेत.
होते तोपर्यंत असं वाटायचं एकच विषय किती वेळा सांगतात, काय चिडचिड करतात. एक सवय होती, रात्री 2, 3, 4 कधीही मी कीर्तन करून लांबून आलो, साताऱ्यावरून, कराडवरतून, बीडवरतून, नगरवरून कधीही रात्री आलो, 3 वाजता येऊ, 4 वाजता येऊ, वरचा रूमचा दरवाजा उघडा व्हायचा आणि एवढंच विचारलं जातं, लय उशीर केला रे आज, इतका उशीर, लवकर येत जा. कीर्तनाला निघलो की त्यांनी एक विचारायचं, किती दिवस चालला? 2-3 दिवस. इतके दिवस राहत नको जाऊ, लवकर येत जा. माझं काही खरं नाही रे, मला असं वाटतं मी कधी जाईल. सारखा सारखा तोच विषय 7-8 वेळा ऐकल्यावर मी चिडलो. त्यांना म्हटलं काय परत परत तेच बोलतो. आणि मी जर 400-500 किलोमीटर अंतरावरती लांब कीर्तनाला असलो, तुमचं काही जर दुखायला लागलं मग काय कराल? भगवान श्रीकृष्ण समोर आहेत माझ्या, मला ते शब्द आजही त्रास देतात. ते म्हटले होते, समाधान, तू ज्या दिवशी घरी राहीन, तुला ज्या दिवशी कीर्तनी राहणार मी त्याच दिवशी जाईल. 9 मार्च 2023 या दिवशी पतंगराव कदम, माजी महाराष्ट्राचे मंत्री, यांचं 5वं पुण्यस्मरण होतं. विश्वजित कदम यांचे वडील, सांगलीच्या जवळ कीर्तन होतं 9 मार्चला. विश्वजित कदम मुंबईहून हेलिकॉप्टरनं कीर्तनाला आले होते. मला तो दिवस अजूनही स्मरणात आहे. ते कीर्तन करून मी घरी आलो, मला उशीर झाला, 7:30-8 वाजले. 9ला कीर्तन करून आलो. 10 मार्चला माझ्या डायरीत कीर्तन नव्हतं, ती तारीख आजही ब्लँक आहे. 10:30ला वडील बोलले आणि 11:40ला देह ठेवला. ते रोज म्हणायचे की उशीर झाला, इतका टाइम केला. गेल्या 1.75 वर्षात रोज रात्री कधीही गेलो, दारी गाडी थांबली की एकदा नजर त्या घराकडे जाते, त्या दरवाजाकडे जाते. 1.75 वर्षात एक दिवस असा गेला नाही की माझी नजर त्या दरवाजाकडे गेली नाही. आजही वाटतं की तो दरवाजा कधीतरी उघडेल आणि आवाज येईल की आज लय उशीर केला रे. म्हणून माझ्या भावांना सांगू इच्छितो, पोरो, जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत बापाला एकदम मिठी मारून घ्या. बाप गेला की पुन्हा भेटत नाही. आईच नाही, आईचं प्रेम तर मी गेले 19 वर्षापासून तुम्हाला सांगतोय, पण एकदा वडील गेले, वडील पुन्हा भेटत नाही. वडील म्हातारा असेल, निर्धन असेल, रोगी असेल, जर्जर असेल, पण बाप घराचं झाकण आहे, बाप आधारवड आहे.
गेला की पुन्हा कधीच भेटत नाही. गजेंद्राची अवस्था नाही, तुमची माझी सगळ्यांची ती अवस्था आहे, व्यथा आहे. बापाचा सन्मान करा, बापाचे रिस्पेक्ट करा, बापाचा आदर करा, बापाची काळजी घ्या, आहे तोपर्यंत जीव लावा. ते गेले की मग अख्ख्या गावाला बुंदी खाऊ घाला का जिलेबी खाऊ घाला, काही फायदा नाही. आहे तोपर्यंत कळत नाही, गेले की पुन्हा भेटत नाही. पुढे चला.